गुरुवारी मध्यरात्रीत झालेल्या अतिवृष्टीमुळं सोलापूर शहरासह अक्कलकोट तालुक्यात अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचं जीवनावश्यक साहित्य भिजून गेले असून अनेकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय या कठीण प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नाथू शिखर पहारिया यांनी मदतीचा हात पुढे केलाय शिकारपहार या फाउंडेशनतर्फे बाधित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यात येत आहे या मदे तांदूळ गहू तूरडाळ चहापत्ती साखर तेल सादरी आणि ब्लँकेट अशा आवश्यक वस्तूंचा समावेश आहे सोलापूर शहरातील सुमारे 2000 ही मदत मिळणार असून अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांमध्ये उपक्रमामुळे ही ही अतिवृष्टी बाधित नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी या मदत कार्याचं मनापासून कौतुक केलं आहे तुम्ही पाहिलं असेल गेल्या दोन दिवसापासून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे काही सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की बहुतांश पाणी हे कामगार वस्त्यांमध्ये आहे जिथे बहुतांश गरीब लोक राहतात गरीब कुटुंब राहतात तुम्ही त्यांच्या घरी आम्ही काल पहिल्या बातम्या बघितल्या घरी व्हिजिट केल्यानंतर हे लक्षात आलं की कित्येक लोकांची उपासमार सुरू आहे पाणी अजूनही घरातून बाहेर गेलेलं नाही आहे जे घरातलं धान्य होतं ते एकतर वाहून गेलं आहे किंवा भिजल्यामुळे सडून गेलेलं आहे त्यांच्या चादरी असतील अंथरुणाचं सामान असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे याच्यावरून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की बाबा आता नागरिकांना दिल्यासाची गरज आहे कुठेतरी एक दोन तीन दिवस जो पण पाऊस कमी होत नाही पाणी ओसरत नाही तो पण त्यांच्या जेवणाची अन्नधान्याची ज्यांच्या जीवलक जीवनावश्यक वस्तू आहेत तर त्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत असं आमचे फाउंडेशनचे शिखर पहाड्या साहेबांना वाटलं व त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जिथे जिथे अशा प्रकारे बाधित झालेल्या अशा ठिकाणी दोन हजार किटचं आम्ही वाटप करतोय त्या किटमध्ये आपण तांदूळ असेल तूर डाळ असेल साखर असेल चहापत्ती असेल एक लिटर तेल असेल गहू असेल ज्वारी असेल आणि एक ब्लँकेट असं विविध प्रकारचे किट आम्ही सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिथे जिथे बाधित झालेल त्या ठिकाणी वाटतो आम्ही वाट वाट वाटत आहोत सध्या त्यांच्या घरापर्यंत जाऊन वाटप कशापर्यंत वाटपतो आणि शंभर टक्के आमच्याकडे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही यादी काढलेली आहे की जे बाधित क्षेत्र आहेत जसे मित्रनगर अशीळगे आहे दही इटण्या आहे विडी घरकुलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे जिथे जिथे कामगार वसाहत आहेत गरीब कुटुंब राहतात ज्यांचे हाल सुरू आहेत अशा लोकांना एक मदतीचा हात द्यायचं शिखर पहाड्या फाउंडेशनच्या वतीने आम्ही एक प्रयत्न करतोय आज वाटतोय उद्या वाटतोय जोपर्यंत प्रत्येक नागरिकाला जिथे जिथे बाधित झाल्या दिलासा मिळत नाही तोपर्यंत शिखर पहाड्या फाउंडेशनचं काम हे सुरू राहील